आम्ही आपण दिसायला नको ना, लांबूनच टाक, थोडीशी टाका यार.
की इकडे आपली बटाट्याची भाजी केलेली आहे आणि इकडे डाल आणि इथे छोल्याची भाजी केलेली आहे बघा.
छोले. पुरी.
पुरी दाखव मम्मी. पुऱ्या पण आपल्या सगळ्या झालेल्या आहेत. हे बघा, पुऱ्या पण झालेल्या आहेत. केळवणाची तयारी. <laughs> तर चला मग आपण.
हाय गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? आमच्या
तर आज माझ्या भास भाचीचं केळवण आहे, तर चला ती आता आमच्याकडे येत आहे.
तर आता आमची ताई आलेली आहे. हिचं केळवण आहे ताईचं आज आमच्या. चप्पल इकडे
आम्ही आपण दिसायला नको ना, लांबूनच टाक, थोडीशी टाका यार.
चला.
Welcome welcome.
हा ठीक आहे. तिला थोडंसं हे वाटतंय.
चल आरती करून घे मम्मी, आरती करून घे.
शुद्धा आता छान वाटतंय ते खाली.
चालू आहे ना?
म्यूट करता येतं ते.
ए खाली उतर.
सगळ्यांना आपल्या खाली करायला लागेल.
शूटिंग करा.
तुम्ही टाकायची ना नंतर.
बोला ना एवढं काय.
तू पण कपडे घाल.
मी ह्या साईडने करते. मी इकडून करते.
हे आमच्या तिसऱ्या माळ्यावरच्या काकी आहेत, प्राची काकी. आणि
हा मग मला दाखव.
ही माझी बहीण,
चांगली नाही वाटली तर मला डिलीट कर.
ही माझी बहीण.
थोडीशी कॅडबरी तर भरवा एवढे आणून. तुला माहितीये का, हे बघ किती छान वाटत होतं.
बघ, मी रांगोळी पण काढली होती.
मला एवढं हसायला
हे बघ,
त्याला. हा त्याला लय असं- ए ह्याचा फोटो काढला का? ए सपना फोटो काढायचा. वर्षी तुझा मोबाईल दे मला फोटो काढायला.
हिला फोटो काढायची घाई झालेली <laughs> ताईला.
नाही, हे किती छान वाटतंय.
हे आमच्या प्राची काकी आहेत.
नमस्कार, हाय.
तुझ्या अशी बुमरँग ठेवू इकडे असं.
<laughs> अं, मम्मी
तुझं असं बुमरँग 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 कसं होतं?
हं. थांब
आई बाय.
इथे फिल्टर आहे ग्रीन कलरचा.
हा, त्या साईडला.
तिकडे व्हिडिओ बनव. व्हिडिओ बुमरँग वगैरे काय करायचं ह्याच्यात बुमरँग नाही हो. इन्स्टाला पण येतं ना. ए श्रुती, साईडला मी व्हिडिओ बनवते. या जा जा.
हे
मम्मी.
असं बसते मी.
इकडं फोटोचं तयारी. इकडं आता आपली केळवणाची तयारी चालू आहे. हे बघा, पुरी बिरी मस्तपैकी असं बघू शकता. फुगली का? अजून काय काय बनवणार आहेस केळवणासाठी सांग जरा.
अं, आता छोल्याची भाजी, बटाट्याची भाजी, श्रीखंड, अं, डाळ भात, पापड.
काय काय बनवणार आहेस सांग जरा.
इकडे आपली बटाट्याची भाजी केलेली आहे आणि इकडे डाल आणि इथे छोल्याची भाजी केलेली आहे बघा. पुरी पुरी दाखव मम्मी. पुऱ्या पण आपल्या सगळं झालेल्या आहेत. हे बघा, पुऱ्या पण झालेल्या आहेत. केळवणाची तयारी. <laughs> तर चला.